एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. मुंबई विमानतळाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आलेली आहे. टर्मिनल 2ला बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षाला धमकीचा फोन आलेला आहे. धमकीचा कॉल येताच मुंबई पोलीस सतर्क झालेले आहेत. याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. मात्र ही मोठी बातमी आपण पाहतोय. मुंबई विमानतळाला उडवून देण्याची धमकी आलेली आहे. तसा फोन मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षाला आलेला आहे. त्यानंतर मुंबई पोलीस हे सतर्क झालेले आहेत. धमकीचा कॉल येताच मुंबई पोलीस सतर्क झाले असून मुंबई विमानतळाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात आता पोलीस बंदोबस्त आहे आणि या प्रकरणी आता पोलिसांचा तपास सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, किती वेळापूर्वी हा कॉल आला होता आणि त्यानंतर मुंबई पोलिसांनी कशा प्रकारे तयारी केलेली आहे, याचा तपास कसा सुरू आहे?
जगदीश, नेमकी वेळ कितीची हे अद्याप समजलेलं नाहीये, पण आता संध्याकाळीच मुंबई विमानतळाला बॉम्बने उडवून देण्याची धमकी जी आहे ती सध्या पोहोचलेली आहे. T2 म्हणजे टर्मिनल 2 जे आहे त्याला बॉम्बने उडवून देण्याची धमकी सध्या आलेली आहे आणि त्यामुळे सर्व मुंबई पोलीस जे आहेत ते सतर्क मोडवर गेलेले आहेत. सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या सतर्क झालेल्या आहेत. नेमका हा कॉल कोणाकडनं आलेला आहे, कुठून आलेला आहे याचा तपास जो आहे तो सध्या घेण्यात येत आहे. आणि खरं पाहायला गेलं तर मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला हा कॉल जो आहे तो गेलेला आहे. नेमका आता यामागे काय गोष्ट पुढे येते हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि सदर प्रकरणाचं गांभीर्य किती आहे हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. पण सातत्याने फेक कॉल्स जे आहेत ते मुंबई पोलीस नियंत्रण कक्षाला येत आहेत अशा पद्धतीचे, आणि यावर आता मुंबई पोलिसांचे प्रशासन काही वेगळा निर्णय घेतं का किंवा फोन लाईन नंबर बदलतं का हे पाहणं आता महत्वाचं असेल.
ठीक आहे शुभम, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.